नमस्ते, Jayshree Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावाकडे दम बिर्याणी बनवणार आहोत. एप्रिलच्या सुट्ट्याला आम्ही गावी गेलो तेव्हा आपण ही रेसिपी बनवते. बघा, कांदा छान असा फ्राय होतोय. गावाकडे आपण चुलीवर दम बिर्याणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी 2 किलो असा कांदा त्यांनी फ्राय केला आहे माझ्या काकीने. आपण फक्त व्हिडिओ त्याचा शूट करतोय. बघा, गावाकडे गेल्यानंतर खूप अशी मज्जा केली आणि संध्याकाळच्या 5 वाजताच आपण हे बिर्याणी करायला घेतले. तर आम्ही म्हटलं चला आम्ही व्हिडिओ बनवतो. कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता घातला आहे त्यांनी. चुलीवरचं जेवण आहे, दगड मांडलेत आणि तुम्ही बघू शकता की चूल अशी एकदम छान अशी पेटले. संध्याकाळचा वारा सुटलाय. कांदा आपला फ्राय होतोय तोपर्यंत आपण चिकनला असे मसाले लावून घेतोय. हे बघा, अगोदरच थोडेफार मसाले घातलेत. ही अद्रक लसणाची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये हळद, मीठ, हिरव्या मिरच्या, धन्याची पावडर, लाल तिखट व सुहाना बिर्याणी मसाल्याचे पाकिटं घेतलेत, ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेतले आणि चवीनुसार मीठ पण घातले. हे सगळं चिकन 3 किलो असं हे चिकन आहे आणि याला मसाले असं सगळं लावून ठेवायचे आपल्याला. असलं त्याच्यामध्ये आपण दहीसुद्धा घातले. हे सगळं घातले आहे. बघा, दही आहे ते घातले. आपण अजूनसुद्धा थोडीशी याच्यामध्ये दही घालणार आहोत, जेणेकरून छान असा आपला बिर्याणी तयार होईल. तोपर्यंत कांदा पण तिकडे फ्राय होतोय आणि चुलीचा आणि गॅसमध्ये खूप असा फरक पडतो. मसाल्याचा छान असा वास सुटलाय. अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, गरम मसाला, लाल तिखटसुद्धा घातले आपण बिर्याणीमध्ये. एव्हरेस्टचा लाल मसाल्याची पावडर आहे, गरम मसालासुद्धा घेतला आहे. फक्त सुहाना हा बिर्याणी मसाला घेतला आहे. हे बघा, तीसुद्धा घालायची आपल्याला गरम मसाला. मसाले जर आपण जास्त घातले कारण 3 किलो चिकन आहे.
हे बघा, आता आपण या कांद्यामध्ये हा मसाला टाकून घेतला आहे, टॅमॅटो वगैरे. इकडे तुम्हाला आम्ही स्वयंपाकाची तयारी दाखवतोय. हे बघा, अजून थोडेसे त्याच्यामध्ये टॅमॅटो घातलेत. आता आपण याला एकजीव असा करून घेऊया. मस्त असा वास सुटला आहे. सगळे मसाल्याच्यामध्ये परत छान परततात. तेल पण मसाल्याला छान असं तेल सुटले बघा बिर्याणीला. की चुलीला अजून थोडासा जाळ आपण जरा कमी केला आहे, जेणेकरून आपला खाली मसाला लागू नये. हे बघा, इकडे बघा आंब्याचे, चिकूचे, नारळाचे असे झाड आहेत. मग असे दाखवल्याप्रमाणे आपण कांद्यामध्ये व्हिडिओ जरा पाठी पुढे झाला आहे. तुम्ही बघू शकता हे मसाले आपण लावले, याच्यामध्ये कांदा परतून घेतला आहे. पटापट कॅमेरा इकडे तिकडे हवा खूप सुटल्यामुळे हे बघा, चवीनुसार आपण मीठ घातले. आपण याला आता वरती झाकण ठेवतोय आणि झाकणामध्ये पाणी ठेवले. जरा चूल आपण जरा कमी केले. त्याच्यामध्ये आपण पाणी घातले म्हणजे छान असं गरम होईल. आता हेच पाणी आपण थोडं थोडं करून चिकनमध्ये घालूया, म्हणजे जेणेकरून आपलं चिकन छान असं शिजेल. आता आपण त्याला त्याच्यामध्ये पाणी नाही घातले, त्या अंगातल्याच पाण्याने चिकन असं छान असं शिजतं. टमॅटोला पण पाणी सुटतं, दही पण घातले आपण. थाळा खूप असा गरम असल्यामुळे आपण याला हळूहळू करून, हे बघा, पाणी आपण याच्यामध्ये घालून टाकले. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गावाकडे गेल्यानंतर चुलीवरच्या जेवणाची हा बेत आहे.
आपण परत एकदा थाळ्यामध्ये पाणी त्याचप्रमाणे घेणार आहोत थोडंसं आणि टाकूया गरम होईपर्यंत. हे बघा, गरम पाणी आपण वरून टाकून घेतले. हे जरा थोडंसं कोमट पाणी बाजूला करायला ठेवलं होतं गॅसवरती, तेच आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. तर आपण याला झाकण लावून ठेवूया. तोपर्यंत तुम्हाला गावाकडचं वातावरण दाखवते, किती छान झाले बघा. हे बघा, त्याच्यामध्ये झाकण काढून आपण बघून घेतोय की कुठे मसाला खाली लागला की नाही, पण कुठेच म्हणजे मसाला खाली लागला नाही. छान असं होते. चूल पण आपली छान अशी पेटले, लाकडे एकदम सुकलेले आहेत. भाऊ काकू तिथे उभे आहेत. ते बघा घर आहे. आमच्या गावचं वातावरण दाखवते तुम्हाला, किती छान आहे. इकडे गावाकडे पटकन असा अंधार पडतो. ती गाय आहे आमची आणि इकडे माझी वहिनी, मुलगी. आम्ही स्वयंपाकाची तयारी करतो. माझा भाऊ आहे. तुम्हाला चूल पण दाखवते. चूल आपण याच्यावरती झाकण ठेवले. हे बघ, फटाफट असं घ्या, चुलीला जास्त जाळ असल्यामुळे फटाफट याला उकळ्या आल्यात. आपण चुलीचा जाळ थोडासा कम काढून घेणार आहोत, कारण आपण याला दम याच्यावरती शिजवणार आहोत. हे बघा, छान असं याला उकळी आले. बघून घेतोय की चिकन शिजलं की नाही. अजून याच्यामध्ये तांदूळ आपण घातले नाही, फक्त चिकनच आपलं शिजायला ठेवले आपण. सगळे मसाले मस्त असं शिजतात, शिजून झालेत परतून आणि खूप छान असा बिर्याणीचा वास सुटलाय. रामनवमीच्या दिवशी आम्ही पुरी भाजी छोले बनवले होते आणि दुसऱ्या दिवशी पाहुणे रावळे असतात, त्यासाठी आपण चिकन बनवतोय. तर आपण त्यांना हे चिकनचं बिर्याणी बनवून देतोय. पण याच्यावर झाकण ठेवलं आहे परत, कारण चिकन अजून शिजलं नाही. बघा, अंधार पडत चाललाय. आमची वहिनी आहे. आता आपण हे तांदूळ 3-4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊया. बिर्याणीचे तांदूळ आहे ते. 3 किलो चिकनसाठी आपण 2.5 किलो तांदूळ घेतलेत, कारण चिकन जास्त घेतलं. प्रत्येकाला चिकन असं बिर्याणीमध्ये मटण म्हटलं की यायलाच पाहिजे.
तांदूळ छान असे धुवून घेतलेत आपण आता. 3-4 पाण्याने छान असे तांदूळ धुवून घ्यायचे, पण हळूहळू करून, कारण जोर हे तांदळाला हे नाही का तांदूळ तुटून जातात. हे बघा, 3 वेळा आपण हे तांदूळ छान असे धुवून घेतोय स्वच्छ. इकडे आपला मसाला छान असा शिजतोय, चिकन वगैरे. टमॅटोसुद्धा बारीक असा शिजत चालला आहे. जेव्हा बनवलं तेव्हा उजेड होता, आता लगेच थोडा लवकर अंधार पडतो गावाकडे. एकदम छान असं मोकळं वातावरण आहे. आणि चांदण्यामध्ये पण जेवणाची खूप अशी मजा येते गावाकडे. तर तांदूळ आपण बाजूला ठेवले धुवून. याच्यामध्ये आपण आता थोडे थोडे करून याच्यामध्ये तांदूळ घालतोय. थोडासा मागाशी कांद्याचा आणि नंतर चिकन टाकण्याचा व्हिडिओमध्ये थोडासा मिस्टेक झाले, पण जाऊन द्या, तुम्ही समजू शकता. हे बघा, आता आपण तांदूळ टाकून झाले, त्याच्यामध्ये आपण थोडासा जाळ ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हा झाकण ठेवूया. आता आपण याच्यामधला जाळ थोडा जास्त करून कमी करायचा आहे आपल्याला. आपण याला दमावरच बनवून घ्यायचे. जाळ सर्व पूर्ण कमी करणार आहोत आणि फक्त याच्या आहारावरतीच, कोळशावरतीच आपण ही बिर्याणी बनवणार आहोत. हे बघा, थोडेसे तांदूळ आपल्याला शिजलेत, अजूनसुद्धा आपण त्याच्यामध्ये शिजवणार आहेत.
पण सगळं आता याच्यावरचं जाळ सगळं एकदम बाजूला काढून घेतला आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं, कारण याला आपल्या दम बिर्याणीसारखा बनवून घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपण कोळसा ठेवणार आहोत. निखाऱ्यावरती आपण ही बनवणार दम बिर्याणी. चूल आपण पूर्ण विझवलेली आहे, फक्त निखाऱ्यावरतीच ही बिर्याणी आपण ठेवतोय. याला वरती पण कोळसा ठेवला आणि खाली चुलीमध्ये पण. हे बघा, तुम्ही बघू शकता. निखाऱ्यावरतीच आपण ही बिर्याणी बघतोय. आता बघा, आपली पूर्ण अशी बिर्याणी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मसाल्यासाठी पाणी राहिले बघा. आपण याला परतून घेतो तर किती छान अशी आपली मोकळी अशी बिर्याणी झाली आहे. आपण सगळे निखारे वगैरे काढून ठेवलेत. याच्यावरती आपण कोथिंबीर घालणार आहोत. मस्त छान अशी आपली बिर्याणी तयार झाली. गावाकडची ही चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व मला सबस्क्राईब करा. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालतोय. आता ह्या बिर्याणीला आपण असंच झाकण लावून ठेवणार आहोत. हा व्हिडिओ परत मागे पुढे झाला आहे, पण काय हरकत नाही, तुम्हाला मी रेसिपी दाखवली आहे. आपण याच्यासाठी आपण आता कोशिंबीर तयार करून घेतोय. बघा, कांदा, टमॅटो आणि काकडी आहे. हा आपला मगाचा रेसिपीचा व्हिडिओ आहे. गावात आपण झाडं चांदोबा दाखवण्याचा. हे बघा, किती छान असा चांदोमामा आहे. बिर्याणी तर आपली तयार झाली. हा मागे पुढे व्हिडिओ झाला आहे, पण बघा माझं गावाकडचं घर दाखवते तुम्हाला. ही आमची टेम्पो आहे. बघा किती छान असं गावाकडचं वातावरण. संध्याकाळी 4च्या नंतर एकदम भारी असं वातावरण, थंडावा होतो. सकाळी जे 8 वाजता जे ऊन असतं तर 4 वाजेपर्यंत, 4-4:30 वाजेपर्यंत ऊन असतं आणि त्यानंतर खूप छान असं गाव वाटतं, थंडावा, मोकळं मोकळं एकदम.
हवेशीर आमचं घर आहे गावाकडे. चला, तुम्हाला मी माझ्या गावाकडचं घर पण दाखवते. हे बघा, आपण रस्त्याने चाललो आहे. कोणीसुद्धा रस्त्याला नाही, एकदम सुनाट रस्ता आहे. हे माझ्या माझ्या भावाची मुलगी कशी रस्त्याला चालली आहे. गाड्यासुद्धा दिसत नाही लवकर येताना की जाताना. पण खूप छान असं गाव आहे हे. हे माझ्या गावाकडचं घर आहे. हे बघा, माझा भाऊ हा टेम्पो घेऊन चालला आहे. हे त्यांचे मुलं. बाहेर भावाचा मुलगा, माझा मेहुणा, बहीण बाहेर आहेत. आता तुम्हाला गावातलं माझं घर दाखवते. तो आपण त्या साईडला पण माझी काकीच्या इकडे आपण बिर्याणी बनवली. आणि हे आमचं गावाकडचं घर आहे. बघा, भगवान गौतम बुद्धांचा फोटो, बाबासाहेबांचा. हे आमच्या बाहेरचा हॉल आहे. हे माझे आजोबा आहे. आणि हे आमचं किचन. मुंबईकडे किचन खूप छोटे असतात. गावाकडे आपलीच जमीन असल्यामुळे आपण मोठे मोठे घरं बनवतो. ही आपली चूल आहे. हे बघा, भांड्याची मांडणी वगैरे. छान असं गावाकडचं घर आहे आमचं. हा बेडरूम आहे. हा किचन तुम्हाला दाखवलेला आणि हॉल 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 भरपूर मोठा आहे. बघा, नारळाचं झाड किती छान, लिंबाचं झाड आहे. तिकडे पण लिंबाचं झाड आहे आणि खूप थंडावा असं वातावरण भारी आहे एकदम. एवढ्या गरमीतसुद्धा एकदम थंडाव्याचं वातावरण आहे गावाकडे. तुम्ही पण तुमच्या गावी गेले की नक्की कमेंट करून सांगा, एप्रिलच्या सुट्ट्याला गेल्यात की नाही.
माझ्या घराविषयी पण मला सांगा, माझं घर कसं आहे गावाकडचं. आपण परत एकदा जिकडे आपण स्वयंपाक केला आहे बिर्याणीचा, परत आपण एकदा तिकडे जाऊया. ही बघा भावाची मुलगी कशी खाते. हा माझा भाऊ आहे. हे बघा, मुंबईला रस्त्यामध्ये नुसती एकदम गर्दी असते. गावाकडे बिलकुल असा मोकळा रस्ता, छान वातावरण, मस्तपैकी. आपली बिर्याणी पण छान अशी तयार झालेलीच आहे. नक्की करून बघा गावाकडे गेल्यानंतर ही रेसिपी, चुलीवरची दम बिर्याणी. येणाऱ्या आंबेडकर जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण आंबेडकर जयंतीच्या सुद्धा असाच आपण व्हिडिओ बनवणार आहे, नक्की बघा. आपण नेहमी गॅसवरच जेवण खातो बनवून मुंबईला. आता आपण गावाकडे गेल्यानंतर आपण चुलीवरसुद्धा जेवण मस्त असं बनवली बिर्याणी. Thank you.